आज पुणे येथे संभाजी ब्रिगेडचा जागर महामेळावा, लोकशाहीचा जागर महामेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संभाजी ब्रिगेडचे आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि लगेचच हा महामेळावा सुरू होणार आहे. खरं तर या देशामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे का असा प्रश्न निर्माण व्हावा अशी सद्यस्थिती ह्या राजकारण्यांनी केली आहे. महाराष्ट्राचं राजकारण अतिशय गलिच्छ पातळीवर आणि खालच्या पातळीवर गेलेलं आहे आणि म्हणून फक्त पक्ष फोडाफोडी करणं आणि सत्ता टिकवणं हेच महाराष्ट्राच्या लाचार राजकारण्यांचं धोरण ठरावं का काय अशी शंका निर्माण होते. आणि म्हणूनच या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या मातीतला कष्टकरी असेल, शेतकरी असेल, व युवक असेल, स्त्री आज असुरक्षित झालेली आहे. नुकते नुकतेच या देशामध्ये कोलकात्यासारखी घटना बघितली. एका वैद्यकीय व्यावसायिक असणारी एक आमची भगिनी या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी अमानुषरित्या तिचा छळ करण्यात आला आणि तिचा हत्या करण्यात आली. त्याच धर्तीवर बदलापूर येथे सुद्धा घटना घडलेली आहे. म्हणून आमचे छोटे छोटे मुले, माता भगिनी या देशामध्ये, या राज्यामध्ये सुरक्षित नाही. आणि म्हणून या सर्व प्रश्नाचं उत्तर करण्याची गुरुकिल्ली खरं तर राजकीय इच्छाशक्ती असावी लागते. आणि याच धोरणातून संभाजी ब्रिगेड ही आपले समतावादी विचार घरून महाराष्ट्राच्या मातीमध्ये लोकशाहीचा हा जागर संपन्न करत आहेत. आता ही राजकीय सत्ता उलथवल्याशिवाय, या प्रश्नांना वाचा फोडल्याशिवाय या देशातला युवक, या देशातला तरुण, या देशातल्या माता भगिनी सुरक्षित राहणार नाही, हीच संकल्पना घेऊन आपण हा महामेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या सर्व छाव्यांचं मी डॉक्टर संदीप कडलक, प्रदेश संघटन सचिव, संभाजी ब्रिगेड वतीने सर्वांचं स्वागत करतो.